न्यूज करा बेल आईकोन वर क्लिक करा बातम्या पहा आपल्या नमस्कार मी शिल्पा बावीसकर एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्वाच्या बातम्या उल्हासनगर महानगरपालिकेने मालमत्ता करदात्यांसाठी महापालिकेचे अंतिम अभय योजना जाहीर करण्यात आली आहे येत्या चोवीस फेब्रुवारी पासून ते अठरा मार्च पर्यंत ही अभय योजना सुरू आहे सहा मार्च पूर्वी कराचा पूर्ण भरणा करणाऱ्या नागरिकांना शंभर टक्के दंड माफ करण्यात येणार असून यानंतर सवलत टप्प्या टप्प्याने कमी केली जाणार आहे उल्हासनगरकरांसाठी ही शेवटची संधी असून यानंतर अशी कोणतीही योजना लागू केली जाणार नाही असे स्पष्ट इशारा उल्हासनगर महापालिका आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी दिला आहे सगळे आपले जे प्रतिनिधी आहेत लोकप्रतिनिधी एक्सपॉर्परेटर आहे एम uh, पी सरांच्या अध्यक्षतेखाली दिख, आपली मीटिंग झाली होती uh, माझी मुख्य जी प्रणाली होती ती हीच होती की अभय योजना न लागू करणे बिकॉज त्याच्यामुळे महापालिकेचे बरेच नुकसान होता है, आणि जर योग्य वेळी आपल्याकडे uh, निधी नाही आला जे की मार्फत येतो तर बरेच धोरणात्मक विषय विकासाची कामं अडतात म्हणून त्या अनुषंगाने आपल्याला फार आहे पण तरीही वसुली व्हावा आणि सगळ्यांना एक दिलासा मिळावा ज्याच्यामध्ये खूप शास्ती आहे पेनल्टीज आहेत कालांतराने लागलेली आहेत त्यामुळे ही मागणी झालेली होती तर माझी सगळ्या नागरिकांना हेच आव्हान ना असणार आहे की आपण ही योजना लागू करतोय तुमच्या चांगल्या भल्यासाठी तुम्ही हे टॅक्स भरावा तुमच्या शहरासाठी योजना असणार आहे तर तुम्ही ही जी योजना आहे त्याची माहिती घ्यावी ही जी योजना जी आहे चोवीस तारखेपासून अठरा तारखेपर्यंत अठरा मार्च पर्यंत असणार आहे चोवीस फेब्रुवारी ते अठरा मार्च तीन टप्प्यात असणार आहे चोवीस ते सहा मार्च पर्यंत पहिल्या टप्पा त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट आपण व्याज जे आहे त्याच्यामध्ये दे माफी देणार आहोत विलंब जी माफ करणार आहोत आपण त्याच्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये पंचवीस टक्के आणि नंतर मग पन्नास टक्के असे ते आहेत आपले तीन फेजेस तर तुम्ही ह्याचा नक्की लाभ घ्यावा आणि मी परत एकदा सांगू इच्छिते की ही शेवटची योजना असणार आहे आणि ह्याच्यामध्ये मी प्रॉपर जस्टिफिकेशन देणार आहे ह्याच्या पुढे जर महापालिकेच्या इतिहासात तुम्हाला जर अभय योजना लावावी लागेल तर हे महापालिकेने ह्याची फायनान्शियल जबाबदारी कशा पद्धतीने तुम्ही घ्याल आणि कशा पद्धतीने जस्टिफाय कराल ह्याचं स्पष्टीकरण तुम्हाला महासभेपुढे ठेवावं लागणार आहे बिकॉज त्यांनी खूप नुकसान आतापर्यंत झालेलं आहे जवळजवळ पाच साडेपाचशे कोटी आपलं थकबाकी दिसते आणि ते मात्र वसुली मात्र आपली कधीच होत नाही ज्या अर्थी मग आपल्याला बजेट करायचं असतं त्यावेळेस मग आपलं एक बबल बजेट होतं फुगी फुगीर असं बजेट होतं आणि मग खर्च जेव्हा करायची वेळ येते तेव्हा आपल्याकडे निधी नसतो त्यामुळे विकास जर आपल्याला उल्हासनगरचा करायचा असेल तर खूप गरज आहे आपल्याला की ही अशा पद्धतीनं वसुली झाली पाहिजेत माझी सगळ्या नागरिकांना उल्हासवासियांना ही मागणी आहे विनंती आहे रिक्वेस्ट आहे आ, एकदम आदरपूर्वक मी सगळ्यांना सांगते की तुम्ही अभय योजनेची नक्की फायदा घ्या बिकॉज ही शेवटची असणार आहे ह्याच्या पुढे मग आम्ही महापालिकेमार्फत खूप मोठी कारवाई करणार आहोत आणि त्यामध्ये कोणालाही आम्ही जबाबदारीने मी सांगते की कोणाला आम्ही कधीच युनो अशा पद्धतीनं त्याच्यामधून वेगळ्या पद्धतीनं काही आम्ही त्यांना करू देणार नाही काम आणि सी इन्फोसिस मार, मार्फत आम्ही रिव्हेरिफिकेशन कर, करतोय रिअसेसमेंट करतोय त्याच्यामध्ये आम्हाला काही लेजिट अनलेजिट गोष्टी होत असतील तर त्याचंही आम्ही प्रमाणीकरण करणार आहोत त्यामुळे जबाबदारपणे तुम्ही आमच्या विकासाला आपल्या विकासाला इनफॅक्ट हे काही महा, महा, महापालिकेचा विकास नाही हे शहराचा विकास आहे त्याला जोड द्यावी ह्या पद्धतीनेच तुम्ही काम करावं थँक्यू सो मच एस एस न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा बेल वर क्लिक करा एस एस न्यूज च्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर